पाहुयात आजचं राशी भविष्य. मेष रास, येणारी वेळ समस्यांनी भरलेली राहू शकते. वृषभ रास, चांगला काळ सदैव टिकून राहत नाही. पालकांकडे दुर्लक्ष करणं आपल्या भविष्यातील प्रगतीसाठी मारक असेल. मिथुन रास, आनंदी उत्साही स्वभाव इतरांना आनंद देणारा असेल. खर्चावर नियंत्रण ठेवा. कर्क रास, भागीदारी संदर्भात कोणताही शब्द देण्यापूर्वी अंतर्मनाचा आवाज ऐका. सिंह रास, नवीन प्रकल्प आणि योजना राबवण्यासाठी उत्कृष्ट दिवस. कन्या रास, करिअरविषयक संधी अधिक विस्तारण्यासाठी व्यावसायिक ताकद वापरा. तूळ रास, तुम्ही खुला दृष्टिकोन बाळगला तर काहीही चांगल्या संधी मिळू शकतात. वृश्चिक रास, व्यक्त होण्यासाठीचा चांगला काळ आहे. योग्य प्रकल्पावर काम करा. धनुरास, इतरांबरोबर आनंद वाटून घेण्यात मन आनंदी राहील. मकर रास, तुमच्यातील मूल जागे होईल आणि एकदम खेळीमेळीनं वागाल. कुंभ रास, स्वतःची प्रगती करणाऱ्या प्रकल्पांमध्ये तुमची ऊर्जा खर्च करा. मीन रास, आयुष्यातील चढउतार कुटुंबाशी शेअर करा. बदललेला स्वभाव अमर्याद आनंद मिळवून देईल.